सार्थ श्री दासबोध दशक अकरावा समास नववा उपदेश निरूपण. श्रीराम आधी कर्माचा प्रसंग कर्म केले पाहिजे सांग. कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. म्हणून कर्म आरंभिले काही एक सांग घडले. जेथ जेथे अंतर पडिले तेथे हरिस्मरण करावे. तरी तो हरी आहे कैसा विचार पहावा ऐसा. संध्येपूर्वी जगदीशा चोवीसा नामी स्मरावे. चोवीस नामी सहस्त्र नामी अनंत नामी तो अनामी. तो कैसा आहे अंतर्यामी विवेके ओळखावा. ब्राह्मण स्नान संध्या करुणाला मग तो देवतार्चनास बैसला. यथा सांगतो पूजिला प्रतिमा देवो. नाना देवांच्या नाना प्रतिमा लोक पूजिती धरुण प्रेमा. जयाच्या प्रतिमा तो परमात्मा कैसा आहे. ऐसे ओळखिले पाहिजे ओळखोन भजन कीजे. जैसा साहेब नमस्कारिजे ओळखिल्या उपरी. तैसा परमात्मा परमेश्वर बरा ओळखावा पाहुन विचार. तरीच पाविजे पार ब्रह्मसागराचा. पूजा घेता ती प्रतिमा अंगा येतो अंतरात्मा अवतारी. तरी निजधामा येऊन गेले. परी ते निजरूपे असती ते निजरूप ते जगज्योती. सत्वगुण तेस म्हणती जाणती कळा. तये कळेचे पोटी देव असती कोट्यान कोटी. या अनुभवाच्या गोष्टी प्रत्यये पहाव्या. देहपुरामध्ये ईश म्हणून तया नाव पुरुष. जगामध्ये जगदीश तैसा ओळखावा. जाणीव रूपे जगदांतरे प्रस्तुत वर्तती शरीरे. अंतरकरण विष्णू येणे प्रकारे ओळखावा. तो विष्णू आहे जगदांतरी तोची आपुले अंतरी. कर्ता भोक्ता चतुरी अंतरात्मा ओळखावा. ऐके देखे हुंगे चाखे जाणोन विचारे ओळखे. किती एका पुले पारखे जाणता आहे. एकची जगाचा जिव्हाळा परिदेह लोभाचा अडताळा. देहसंबंधे वेगळा अभिमान धरी.
उपजे वाढे मरे मारी, जैशा उचलती लहरीवरी लहरी, चंचळ सागरी भरोवरी त्रैलोक्य होत जाते. त्रैलोका वर्तवितो एक म्हणून त्रैलोक्य नायक, ऐसा प्रत्ययाचा विवेक पाहना कैसा. ऐसा अंतरात्मा बोलिला परितो हि तत्वामध्ये आला. पुढे विचार पाहिजे केला महावाक्यांचा. आधी देखिला देहधारी मग पाहावे जगदांतरी, तयाचे निया उपरी परब्रह्म पावे. परब्रह्माचा विचार होता निवडे सारासार, चंचळ जाईल हा निर्धार चुके नाकी. उत्पत्ती स्थिती संहार जाण त्याहून वेगळा निरंजन, येथे ज्ञानाचे विज्ञान होत आहे. अष्टदेह मान जाणून झालिया निरशन, पुढे उरे निरंजन विमल ब्रह्म. विचारेची अनन्य झाला, पाहणारा विण प्रत्यय आला, तेही वृत्ती निवृत्तीला बरे पहा. येथे राहिला वाचांश, पाहून सांडिला लक्षांश, लक्षांशा सरिसा वृत्तिलेश तोही गेला. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उपदेश निरूपण नाम समास नववा. श्रीराम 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 श्री.